नमस्कार, मी ओमकार फोंडेकर, स्वयंभू उद्योग व्हॅन मॅनेजिंग डायरेक्टर. आज आपण एक फूड व्हॅन ह्याची टूर देणार आहोत. जसं तुम्ही पाहू शकतात, ही एक बेसिक फूड ट्रक आहे, ज्याच्याने एक जनरल फूड व्हॅन जशी असते त्याच्यामध्ये एक बेसिक जेवढे पण गोष्टी रिक्वायर्ड असतात ते आम्ही सगळे प्रोव्हाइड करतो. जसं तुम्ही पाहू शकता, starting from the right hand side of इथे तुम्ही पाहू शकता, आम्ही दोन गॅस शेगड्या, गॅस काउंटर म्हणजे सिलेंडर काउंटर जिथे आपण ठेवू शकतो त्याचीच एक जागा जागा प्रोव्हिजन करून ठेवलेली आहे. इथे आतमध्ये बेसिन ठेवलं आहे जे एका शंभर लिटर पाण्याच्या टाकीला कनेक्टेड आहे. सिमिलरली भरपूर लोकांना असं वाटतं की भरपूर त्यांचे खाद्यपदार्थ असतात, पण ते युजली तेवढी कन्स्ट्रेंट असते स्पेससाठी, तर त्याच्यासाठी आम्ही बेन मेरी ही सुद्धा प्रोव्हिजन करून ठेवली आहे, ज्याच्यात तुम्ही अन्न ते तुमचं ठेवू शकता आणि ते अन्न गरम राहील आणि डिरेक्टली सर्व करू शकता. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हा एक मुव्हिंग काउंटर बनवला आहे, ज्याच्याने एक डिस्प्ले काउंटर वेमध्ये हा प्रेझेंट केला जाऊ शकतो. तुम्ही तुमचे का कुठलेही गोष्टी बनवू शकतात ॲज वेल ॲज तुमची ठेवू शकतात. इथे रॅक सिस्टम दिलेली असते, त्यांना काही त्यांचे अदर मसाले या अदर युटेन्सिल्स काही ठेवायचे असतात तर ते रॅक सिस्टम अकॉर्डिंगली बनवले जातात. जे काही वस्तू असतील, तुमचे मसाले असू दे, अदर कुठले युटेन्सिल्स असू दे, तुम्ही वरती व खालती ठेवू शकता. ही जशी बेसिक व्हॅन आहे ज्याच्यामध्ये लोक कुठलाही एक बेसिक फूड व्हॅन सुरू करू शकतात. सर्वात मोठा प्रश्न येतो लोकांना की जर का दिवसभर तर ठीक आहे, लाईटचा काही इश्यू नसतो, पण इव्हनिंगला जेव्हा एक संध्याकाळी कोणाला व्हॅन सुरुवात करायची असेल पण त्यांच्याकडे लाईटसाठी प्रोव्हिजन नसेल, तर आम्ही त्याच्यासाठी सोल्युशन काढलं आहे की आतमध्ये हे लाईट्स देतो जे गाडीच्या बॅटरीवरती चालतात, म्हणजे ज्याच्यासाठी तुम्हाला ॲडिशनली कुठला खर्च नाही आहे ना कुठला इन्व्हर्टर घेण्याची गरज आहे. बट लास्टली सर्वात इम्पॉर्टंट गोष्टी हे जे हायड्रॉलिक्स, जसे तुम्ही पाहू शकता तिन्ही डोर ओपनिंग्स आहेत जिथे हायड्रॉलिक्स आम्ही अटॅच केले आहेत. ही ह्याच्या ह्या हायड्रॉलिक्सनी सर्वात इम्पॉर्टंट कशी गोष्ट होते की कुठलाही मॅन पॉवर रिक्वायर्ड नाही आहे, इझिली कुठलेही डोर्स ओपन होऊ शकतात आणि कुठलीही म्हणजे कोणी वयस्कर असतील या लेडीज असतील त्यांना हे सर्वात इझी ऑप्शन्स आहेत ओपन करण्यासाठी. तर तुम्हालाही तुमचा फूड व्हॅन या इतर कुठला व्यवसाय सुरू करायचा असेल तर नक्कीच स्वयंभू गॅरेज ह्याला व्हिजिट करा, सो that तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात, ते पण एक कम्फर्टेबल वेमध्ये. धन्यवाद.